आदरणीय श्री वामनरावजी फायसाहेब कुरखेडा यांना अशी विनंती आहे की आपण आपले स्थान ग्रहण करावे. आजच्या या महान मंगल कार्यक्रमाला उपस्थित उपपीठ पूर्व विदर्भ चे पीठ प्रमुख आदरणीय भोयर साहेब यांचं स्वागत गडचिरोली जिल्हा चे जिल्हा निरीक्षक श्री विजयभाऊ गटपायले हे करतील, तसेच शाल व श्रीफळ घेऊन स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आवाज वाढवा. सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करायचं आहे.
पुष्पगुच्छ आणि शाल.
सोबतच उपपीठ पूर्व विदर्भचे पीठ व्यवस्थापक आदरणीय श्री प्रवीणजी परब साहेब यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत गडचिरोली जिल्हा सेवा अध्यक्ष प्रकाशभाऊ कुंगाटकर हे करतील अशी मी त्यांना विनंती. सन्माननीय सोमदेव अप्पा यांचं स्वागत यजमान तालुका कुरखेडा चे तालुका प्रमुख श्री वगारे सर यांना विनंती करतो की आपण शाल व पुष्पगुच्छ देऊन अप्पांचं स्वागत करायचं आहे. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित उपपीठ पूर्व विदर्भचे महिला निरीक्षक सौ चतुर्थाई यांचं स्वागत पुष्पगुच्छ व स्वाल देऊन गडचिरोली जिल्हा महिला अध्यक्षा सौ चिडंगे कविताताई चिडंगे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
लाखे साहेबांचा तुम्ही करा.
हो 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 लागेल घ्या, अनाऊन्स करा. लाखे बाबा तिकडे.
सोबतच आजच्या कार्यक्रमाला उपस्थित सहपीठ प्रमुख आदरणीय श्री लाखे साहेब यांचं स्वागत जिल्हा सामाजिक उपक्रम प्रमुख कृष्णाभाऊ खरकटे हे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. या कार्यक्रमाचे दौरा प्रमुख आदरणीय श्री मिटकर साहेब यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत गडचिरोली जिल्ह्याचे जिल्हा निरीक्षक श्री गटपाले साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. झालं. उपपीठ पूर्व विदर्भाचे लेफ्टनंट जनरल श्री अजय भाऊ शिंदे यांचे स्वागत गडचिरोली जिल्हा कर्नल लोमेश्वर भांडेकर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. या कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले आदरणीय गायकवाड साहेब, जिल्हा निरीक्षक आसिफाबाद यांचं स्वागत तालुका प्रमुख वडसा श्री सुनीलजी निकम हे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. बालोद जिल्हा निरीक्षक मेघराजजी निबुद्धे साहेब यांचं स्वागत तालुका आरमोरी तालुका प्रमुख श्री तामसटवारजी करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सर्वांना विनंती आहे की आपण टाळ्यामध्ये कंजूसी करू नये, टाळ्यांनी स्वागत करायचं आहे.
वामनराव खाले साहेब.
बालोद जिल्हा निरीक्षक मेघराजजी निबुद्धे साहेब यांचं स्वागत तालुका आरमोरी तालुका प्रमुख श्री तामसटवारजी करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सर्वांना विनंती आहे की आपण टाळ्यामध्ये कंजूसी करू नये, टाळ्यांनी स्वागत करायचं आहे.
वामनराव खाले साहेब.
आजच्या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आदरणीय श्री वामनरावजी फाय साहेब यांचं स्वागत खोटेले सर करतील, शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
चांगदेव
सौ अनिताताई बोरकर, नगराध्यक्षा नगरपंचायत कुरखेडा यांचं स्वागत वैशालीताई पित्तेमारे, जिल्हा संजीवनी प्रमुख गडचिरोली ह्या करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आमच्या आजच्या कार्यक्रमाला वेळात वेळ घालून उपस्थित झालेले आदरणीय चांगदेवभाऊ फाये, तालुका अध्यक्ष भाजपा कुरखेडा यांचं स्वागत बोरकरजी करतील, बोरकर सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सोबतच आजच्या कार्यक्रमाला उपस्थित झालेले नगरपंचायत चामोर्शीचे उपनगराध्यक्ष लोमेशजी बुरांडे यांचं स्वागत सहकर्नल पत्रेदादा करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा या महामानवतेच्या शिकवणीतून समाज हितासाठी वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. कृषी उपक्रम, शैक्षणिक उपक्रम, वैद्यकीय उपक्रम, दुर्बल घटक पुनर्वसन उपक्रम असे विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम या माध्यमातून राबवले जातात. वेळेअभावी ते आपणास इथं पूर्णपणे सांगणे शक्य नाही, तरी कृपया व्हिडिओ क्लिपच्या माध्यमातून आपण ते पाहूया. व्हिडिओ क्लिप लावण्यात यावी. डेकोरेशनवाल्यांना विनंती आहे, संस्थांच्या माध्यमातून जे सामाजिक उपक्रम राबवले जातात त्याबद्दलची व्हिडिओ क्लिप आपण लावण्यात यावी.
करण्याचा प्रयत्न अनेक साधू संतांनी केला. हाच जाज्वल्य प्राचीन वारसा पुढे नेण्याचे महान कार्य परमवंदनीय जगद्गुरू श्री नरेंद्राचार्यजी महाराज करत आहेत. जनकल्याणासाठी अवतरित झालेल्या जगद्गुरू रामानंदाचार्यांच्या थोर परंपरेतील जगद्गुरू रामानंदाचार्यांचे उत्तराधिकारी म्हणून 21 ऑक्टोबर 2005 रोजी अखिल भारतीय षडदर्शन आखाडा परिषदेने अयोध्येत श्री स्वामी नरेंद्राचार्यांचा पट्टाभिषेक करून त्यांना जगद्गुरू रामानंदाचार्य या पदाने अलंकृत केले.
जगत गुरु के पद पर पति को आज हमारे भारतवर्ष का प्रतिनिधित्व करते हुआ संत मंडल आज उनको जगत गुरु की पदवी सौंप दिया कि अब तुम महाराष्ट्र की धरती में ही नहीं पूरे विश्व में जगत गुरु का प्रचार करिए। जगत गुरु के रूप में परिणत हो चुके, अब आप अपने धर्म का विजय ध्वजा फहराइए। आज सारा संत मंडल, सारा संत समुदाय आज यहाँ पर नरेंद्र स्वामी जी को जगत गुरु के पद पर प्रतिष्ठित कर चुका। बोलो श्री जगत गुरु नरेंद्राचार्य जी महाराज की।
आणि श्री क्षेत्र नाणीजधाम हे अखिल वैष्णव पंथीयांचे दक्षिणेकडील प्रमुख पीठ बनले.
जगद्गुरू रामानंदाचार्य श्री नरेंद्राचार्यजी महाराज अध्यात्म, विज्ञान आणि व्यवहार या त्रिसूत्रींची सांगड घालून आयुष्याचे सहज सोपे तत्वज्ञान आपल्या तमाम भक्तगणांना देताना त्यांच्या तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा या दिव्य संदेशानुसार गोरगरिबांच्या कल्याणासाठी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान अखंडितपणे राबवित असलेल्या उपक्रमांवर टाकलेला हा ओझरता दृष्टिक्षेप. जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज पूर्वी दरवर्षी सुमारे 150 जिल्ह्यांना स्वतः भेटी देत असत आणि आपल्या बोधप्रद प्रवचनांच्या माध्यमातून धर्म आणि संस्कृतीचे संवर्धन करून समाजाला योग्य दिशा देण्याचे आणि संघटित करण्याचे कार्य करीत असत. देशभरातील विविध राज्यात मोठ्या प्रमाणात जगद्गुरु श्रींचा भक्तवर्ग असून साता समुद्रापार विदेशातही जगद्गुरु श्रींचा संप्रदाय विस्तारलेला आहे. हेच कार्य आता जगद्गुरु श्रींच्या पादुका दर्शन सोहळ्यातून केले जाते. कॅनडातील टोरंटो येथील संसद भवनात जगद्गुरु श्रींच्या मानवतावादी कार्याचा गौरव करण्यात आलेला आहे.
Well, thank you very much, Speaker. Speaker, I have the very special honor to welcome for his first visit to the Ontario Legislature, His Holiness Jagadguru Ramanandacharya Sri Swami Narendracharya Maharaj, the esteemed Dharma Guru of the Hindus, who is visiting us from the legislature today. And it is a matter of honor for this legislature, Swamiji, to welcome you. Ye is legislature ka saubhagya hai ke aapke darshan hue. Please join us in welcoming.
धर्मरक्षणासाठी आणि संवर्धनासाठी सदैव कार्यरत असणाऱ्या जगद्गुरु श्रींनी घर वापसी उपक्रमाच्या माध्यमातून 1.5 लाख धर्मांतरित परिवारांना पुन्हा धर्मात आणून त्यांना स्वधर्मात स्वाभिमानाने जगण्याचे बळ दिले आहे. फक्त पुनर्प्रवेशापुरतेच हे कार्य मर्यादित नसून या परिवारांचे रोटीबेटी व्यवहारही सुरळीतपणे करून त्यांना आयुष्यात स्थैर्य प्राप्त करून दिले आहे. हिंदू धर्म संस्कृतीचा मानबिंदू असलेल्या कुंभमेळ्यामध्येही या संप्रदायाचे सेवाकार्य नेहमीच उल्लेखनीय असते. सिंहस्थ पर्वणीतील नाशिकच्या गोदाकाठची स्वच्छता, अन्नछत्र, रुग्णसेवा अशा विविध धर्मकार्य आणि सेवा कार्यात जगद्गुरु श्रींचे भक्तगण अग्रेसर असतात. जानेवारी 2019 मध्ये प्रयागराजमध्ये संपन्न झालेल्या कुंभमेळ्यातही संस्थानाचे रुग्णसेवेचे कार्य उल्लेखनीय होते. संस्थानाच्या रुग्णवाहिका भाविकांच्या मदतीसाठी अहोरात्र तत्पर होत्या.
तसेच संस्थानाच्या हॉस्पिटल सेवेचाही सुमारे 40,000हून अधिक भाविकांनी लाभ घेतला. याही कुंभमेळ्यात अखंड प्रयागराज श्री क्षेत्र पवित्र व स्वच्छ ठेवण्याचे कार्य जगद्गुरु श्रींच्या या भक्त, शिष्य, सेवकांनी केले आहे. संप्रदायाचे हे कार्य आणि शिस्त याचे कौतुक शासनाने आणि कुंभमेळ्यातील साधुसंत व भाविकांनीही केले.
मैं जगत गुरु नरेंद्राचार्य जी के चरणों में प्रणाम करता हूँ कि वो इस तरह के संकल्प को लेकर के आगे बढ़े हैं, जो हमारे देश के माननीय प्रधानमंत्री जी का संकल्प है स्वच्छ भारत मिशन, और उसी मिशन के तहत ये लगातार यहाँ हम साफ सफाई अपनी देख पा रहे हैं। तो जितने लोग भी इस स्वच्छता अभियान से जुड़े हैं सबकी मैं भूरी भूरी प्रशंसा करता हूँ। और यह न केवल मैं बल्कि 2 दिन पहले यहाँ पर जो प्रवासी भारतीय आए उनके द्वारा भी इसी बात का उल्लेख किया गया कि इस तरह की अभूतपूर्व जो स्वच्छता या साफ सफाई की चीजें इसके पहले हम लोगों ने कभी नहीं देखी है। तो जितने लोगों से मुझे ये सहयोग प्राप्त हो रहा है पुलिस प्रशासन की तरफ से, मेला प्रशासन की तरफ से, आप सभी का मैं आभार।
महापूर, दुष्काळ, भूकंप अशा नैसर्गिक आपत्तींच्या कठीण प्रसंगातही जगद्गुरु श्री आणि त्यांचे लाखो अनुयायी मदत कार्यात सदैव अग्रेसर असतात. आतापर्यंत अनेक नैसर्गिक आपत्तींच्या वेळी जगद्गुरु श्रींचे अनुयायी औषध, अन्नधान्य, कपडे, संसारोपयोगी साहित्य घेऊन अनेक ठिकाणी मदतीला धावून गेले आहेत.
मी जयंत रमेश चव्हाण, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रत्नागिरी. जगद्गुरु श्री नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान नाणीज यांच्या प्रेरणेने व आशीर्वादाने 12 वर्षापूर्वी त्यांनी एक उपक्रम सुरू केला होता की राष्ट्रीय महामार्ग जे आहेत मेजर, त्यावर जे अपघात होतात त्या अपघातात ज्या लोकांचे प्राण जातात त्यांना वेळीच त्यांना तिथं ते मदत उपलब्ध होत नाही. अशा ठिकाणी त्यांनी मोफत ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध करून दिलेली आहे. 10 ॲम्ब्युलन्सची त्यात अजून वाढ होणार आहे. तरी अशा त्यांनी ज्या मोफत सेवा ज्या पुरवलेल्या आहेत त्या बऱ्याच आपत्कालीन परिस्थितीत सुद्धा त्यांच्या ॲम्ब्युलन्सद्वारे सेवा देण्यात येते. ज्या पद्धतीने मागे चिपळूण या ठिकाणी जो महापूर आला त्या महापुरात लोकांना वाचवण्यासाठी त्यांचं एक महत्त्वपूर्ण योगदान संस्थेने दिलेलं आहे. जी ते सेवा देत आहेत त्या अशा पद्धतीने सेवा ती पुढे त्यांनी चालू ठेवावी याबद्दल उपप्रादेशिक परिवहन कार्यालय रत्नागिरी यांच्यातर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा.
एवढेच नव्हे तर नैसर्गिक प्रकोपानंतर झालेली पडझड आणि त्यापासून निर्माण होणारी रोगराई नियंत्रणात राहण्यासाठी स्वच्छता मोहिमा राबवून समाजाच्या आरोग्याची काळजी घेतात.
शेतकऱ्यांच्या पाठीशी हे संस्थान ठामपणे उभे आहे. कोरडा दुष्काळ, नापिकी, कर्ज इत्यादी आपत्तींनी खचलेल्या गरीब शेतकऱ्यांना आणि आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या निराधार कुटुंबांना भरघोस मदत करून त्यांना जगण्याचे बळ दिले आहे.
माझ्या पतीनं विष पिऊन आत्महत्या केलेली आहे. 2 महिने दिवस झालं, माझा एक मुलगा आहे.
दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांची जनावरही जगली पाहिजेत या उदात्त भावनेने हजारो टन चाऱ्यांचे मोफत वाटप करण्यात आले. दुष्काळग्रस्तांसाठी मुख्यमंत्री सहायता फंडासही भरघोस देणगी देण्यात आली. इतकेच नव्हे तर शेतकऱ्यांनी नैसर्गिक आपत्ती व कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्येसारखा मार्ग अनुसरू नये म्हणून गरीब व गरजू शेतकऱ्यांना वेळोवेळी कृषी साहित्य आणि जोडधंद्यासाठी दुभत्या गायी, म्हशी, शेळ्या इत्यादींचे मोफत वाटप करण्यात येते. समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि हलाखीचे जीवन जगणाऱ्या हजारो कुटुंबांना घरघंट्या, शिलाई मशीन्स, गाई, म्हशी, शेळ्या इत्यादी मोफत वाटून त्यांना रोजगाराचे साधन उपलब्ध करून देण्यात आले आहे. आदिवासी बांधवांना समाज प्रवाहात आणून त्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी संस्थानाच्या वतीने वेळोवेळी आदिवासी पाड्यांवर सकस आहार, औषध तसेच जीवनावश्यक वस्तूंचे वाटप केले जाते. आदिवासी पाड्यातील तरुण बेरोजगार युवकांना मोफत मोटार ड्रायव्हिंगचे प्रशिक्षण दिले जाते. आज हजारांहून अधिक युवक हे प्रशिक्षण घेऊन स्वतःचा उदरनिर्वाह चालवत आहेत. जगद्गुरु श्रींच्या व्यसनमुक्ती कार्याला खरोखरच तोड नाही. केवळ प्रबोधनाने जगद्गुरु श्रींनी लाखोंच्या संख्येने व्यसनी लोकांना व्यसनमुक्त केले आहे.
आज जे प्रवचन ऐकलंय माऊलींचं, त्याच्यामुळे त्याच्यातून एकच उपदेश सगळ्यात मोठा मला वाटला, जो माझ्या मनावर बिंबवला गेला आणि मी दारू न पिण्याचा निर्णय घेतलाय, तो म्हणजे आज जे मी करतो आहे त्याचं अनुकरण माझा मुलगा उद्या करेल आणि तोही उद्या दारू प्यायला लागेल. हे जे माऊलींनी सांगितलेलं आहे याचा फार मोठा परिणाम माझ्या मनावर झाला आणि मी ठरवलंय, मी शपथ घेतली की मी आजपासून दारू पिणार नाही आयुष्यात कधीही.
गेल्या 30 वर्षांपासून अखंडितपणे व्यसनमुक्तीचे महत् कार्य श्री क्षेत्री सुरूच आहे.
संस्थानाच्या 52 रुग्णवाहिका विविध राष्ट्रीय महामार्गावर अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी दिवसरात्र मोफत सेवा बजावत आहेत. या तात्काळ आणि अखंडित सेवेमुळे गेल्या 13 वर्षांच्या कालावधीत 20,000हून अधिक अपघातग्रस्तांचे प्राण वाचले.
जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्था यांच्यामार्फत रत्नागिरी जिल्ह्यात वेगवेगळ्या रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत आणि त्यांच्यामार्फत मोफत सेवा दिली जाते. रुग्णांना ते दवाखान्यापर्यंत, मग ते सिव्हिल हॉस्पिटल असो किंवा खाजगी दवाखाना असो, तिथं विनामूल्य ते पोहोचवतात आणि ती अविरत सेवा चालू आहे. आणि ह्या त्यांच्या अहोरात्र चालणाऱ्या कामाला माझ्या खूप खूप शुभेच्छा.
संस्थानाच्या या रुग्णवाहिका अपघातग्रस्तांसाठी जणू प्राणरक्षक देवदूतच बनले आहेत. एड्सग्रस्त व दिव्यांग यांच्या आरोग्य तपासणीकरिता संस्थानातर्फे पॉझिटिव्ह सोल फाउंडेशनला व्हॅनिटी व्हॅनचे मोफत लोकार्पण करण्यात आले. संस्थानाचे रक्तदानाचे पुण्यकार्य अखंडितपणे सुरूच आहे. जगद्गुरु श्रींच्या प्रेरणेने त्यांचे लाखो अनुयायी वेळोवेळी रक्तदान करतात. दरवर्षी जगद्गुरु श्रींच्या जन्मोत्सवानिमित्त मोठ्या प्रमाणात 1 ऑक्टोबर ते 15 ऑक्टोबर या कालावधीत संपूर्ण महाराष्ट्रात लाखो बाटल्यांचे रक्तदान करून याही सामाजिक कार्यात मोठा सहभाग नोंदवला जातो. याशिवाय ब्लड इन नीडच्या उपक्रमाद्वारे गरजू रुग्णांना तात्काळ रक्ताचा पुरवठा करून हजारोंच्या संख्येने रुग्णांचे प्राण वाचवलेले आहेत आणि हे कार्य आजही सुरू आहे. या संस्थेचा मरणोत्तर देहदान हा उपक्रम हा सुद्धा अत्यंत उल्लेखनीय आहे. आतापर्यंत 56,537 व्यक्तींनी मरणोत्तर दान करण्यासाठी नोंदणी केलेली आहे. गेल्या 6 वर्षांच्या कालावधीत 51 व्यक्तींचे मृतदेह त्यांच्या नातेवाईकांनी वैद्यकीय महाविद्यालयांकडे सुपूर्द करून मरणोत्तर देहदानाची प्रत्यक्ष अंमलबजावणीही केलेली आहे. सर्व जाती धर्माच्या गोरगरीब मुलांना इंग्रजी माध्यमातून विनामूल्य शिक्षण घेता यावे या सदहेतूने संस्थानाने प्ले ग्रुप, नर्सरी ते ग्रॅज्युएशन पर्यंत पूर्णपणे मोफत शिक्षणाची सुविधा निर्माण करून दिली आहे. येथील विद्यार्थ्यांना माध्यान्ह भोजनही संस्थानाच्या वतीने देण्यात येते. या शैक्षणिक संस्थेचा 10वी व 12वीचा रिझल्ट अतिशय उल्लेखनीय आहे.
याशिवाय विविध शाळांना, आश्रमांना, अंध, मूकबधीर तसेच एड्सग्रस्त विद्यार्थ्यांना हजारो संगणकांचे वाटप करण्यात आले असून त्यासोबत गणवेश, शालेय साहित्य, उपयुक्त पुस्तके इत्यादीही मोफत दिली जातात. ज्ञानाची गंगा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न खूप स्तुत्य आहे. सर्व हिंदू धर्मियांना पुरातन मौलिक ब्रह्मविद्या आणि वेदांचे ज्ञान घेता यावे या उदात्त हेतूने श्री क्षेत्र नाणीज येथे वेद पाठशाळा स्थापन करण्यात आली आहे. हिंदू धर्मातील सर्व जातीतील विद्यार्थ्यांना पौराहित्याचे 2 वर्षांचे पदविकेपर्यंत विनामूल्य शिक्षण.